Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी, प्रकरण नंबर तिसरे, प्रकरणाचं नाव आहे
विषय भूगोल, प्राकृतिक रचना व जलप्रणाली.
प्राकृतिक रचना व जलप्रणाली. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 23 व 24 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि त्या स्वाध्यायाच्या शेवटी जो काही उपक्रम आलेला आहे त्यामध्ये आलेले सर्व प्रश्न, त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
अचूक पर्याय निवडून वाक्य लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे,
ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग
ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग हा
उच्चभूमीचा आहे.
भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा
प्राचीन पठार आहे.
ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः
मानवी वस्तीस प्रतिकूल आहे.
ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत
त्रिभुज प्रदेश नाही.
अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही
प्रवाळ बेटे आहेत.
अरवली पर्वताच्या पायथ्याशी
मेवाड पठार आहे.
तर या ठिकाणी तुमचं उत्तराचं कन्फ्युजन होऊ शकतं. या ठिकाणी जर तुम्ही नकाशा पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला अरवली पर्वत दिसेल. या पर्वताच्या खाली इथं मेवाड पठार दिलेला आहे, म्हणून हा पर्याय मी घेतलेला आहे. तरी सुद्धा तुम्ही तुमच्या शिक्षकांशी बोलून हे उत्तर तुम्ही कन्फर्म करून घ्यावे. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे,
भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेतील फरक सांगा.
भारत व ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेतील आपल्याला फरक या ठिकाणी सांगायचा आहे. तर तो फरक आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. भारताची प्राकृतिक रचना. भारताच्या प्राकृतिक रचनेचे प्रामुख्याने हिमालय, उत्तर भारतीय मैदान, द्वीपकल्प, किनारपट्टीचा प्रदेश आणि द्वीपसमूह हे 5 विभाग केले जातात. तर ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेचे उच्चभूमी, अजस्र कडा, किनारी प्रदेश, मैदानी प्रदेश आणि द्वीपसमूह हे 5 प्राकृतिक विभाग केले जातात. भारताची प्राकृतिक रचना. भारतात विविध भागात उंच पर्वत आढळतात, तर ब्राझीलमध्ये उंच पर्वत आढळत नाहीत. पुढचा फरक सांगता येईल, भारतातील पर्वतीय प्रदेशाच्या सर्वोच्च उंचीची कक्षा 7000 मीटर ते 8000 मीटर आहे, तर ब्राझील देशातील उच्चभूमीच्या सर्वोच्च उंचीची कक्षा ही सुमारे 1000 मीटर ते 2000 मीटर आहे. पुढचा फरक सांगता येईल, भारतात उत्तर भारतीय मैदानाच्या पश्चिम भागात थरचे वाळवंट आहे, तर ब्राझीलमध्ये अशा स्वरूपाच्या उष्ण वाळवंटी प्रदेश आपल्याला आढळत नाही, तर तो त्या ठिकाणी नाही. पुढचा फरक आपल्याला सांगता येईल, भारताच्या उत्तर भागात विस्तीर्ण मैदाने आढळतात, तर ब्राझीलमध्ये अशा स्वरूपाची विस्तीर्ण मैदाने आपल्याला आढळत नाहीत. आणि आपल्याला पुढचा फरक सांगता येईल, भारतात उत्तर वाहिनी, दक्षिण वाहिनी, पूर्व वाहिनी व पश्चिम वाहिनी नद्या आहेत, तर ब्राझीलमध्ये सर्व नद्या या पूर्व वाहिनी नद्या आहेत.
यानंतर पुढे आपल्याला दिलेला आहे,
भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत?
तर भारतामध्ये केल्या जाणाऱ्या उपाययोजना, नदी खोऱ्याच्या प्रदेशात असणारे कारखाने व उद्योगांमधील सांडपाणी नदीमध्ये सोडण्यापूर्वी त्यांच्यावर प्रक्रिया करणे बंधनकारक केलेले आहे. राष्ट्रीय नदी संवर्धन योजना अंतर्गत देशातील अनेक नद्यांच्या पुनरुज्जीवनाकरता शासकीय पातळीवर निधी निश्चित केला आहे. उदाहरणार्थ नदीतील परिसंस्था अबाधित राहावी यासाठी प्रयत्न हा गंगा नदीच्या व तिच्या अनेक उपनद्यांच्या पुनरुज्जीवनाकरता गंगा कृती योजना कार्यक्रम शासनाने आखला आहे. तसेच निर्माल्य देखील नदीच्या पाण्यात टाकले जाऊ नये म्हणून नदी किनारी मोठ्या कुंभाची सोय केली आहे. स्थानिक स्तरावरही प्रदूषणास कारणीभूत ठरणाऱ्या सांडपाण्यासंदर्भात शासनाने नियम केले आहेत. तसेच शेतीमध्ये रासायनिक खते व कीटकनाशकांऐवजी सेंद्रिय शेतीवर भर देण्यासाठी शासनाने प्रोत्साहन दिले आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे.
भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती?
तर भारताच्या मैदानी प्रदेशाचे वैशिष्ट्य आहे, भारतात उत्तर भागात विस्तीर्ण मैदानी प्रदेश आढळतो. हा प्रदेश उत्तर भारतीय मैदान म्हणून ओळखला जातो. हिमालयाच्या दक्षिण पायथ्यापासून तर भारतीय द्वीपकल्पाच्या उत्तर सीमेपर्यंत आणि पश्चिमेकडील राजस्थान पंजाबपासून तर पूर्वेकडे आसामपर्यंत उत्तर भारतीय मैदान या प्राकृतिक विभागाचा विस्तार आढळतो. हा प्रदेश बहुतांशी सखल व सपाट आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे प्रामुख्याने तीन विभाग केले जातात. अरवली पर्वताच्या पूर्वेकडील गंगा नदीच्या खोऱ्याचा प्रदेश गंगेचे मैदान म्हणून ओळखला जातो. या मैदानी प्रदेशाचा उतार पूर्वेकडे आहे. भारताच्या पश्चिम बंगाल राज्याचा बहुतांश भागात व बांगलादेशात गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्यांच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश आढळतो. या प्रदेशास सुंदरबन म्हणतात. हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. उत्तर भारतीय मैदानाच्या पश्चिम भागात वाळवंट आहे. हा मैदानी प्रदेश थरचे वाळवंट किंवा मरुस्थळ या नावाने ओळखला जातो. राजस्थानचा बहुतांश भाग या वाळवंटाने व्यापला आहे. थरच्या वाळवंटाच्या उत्तरेकडील भाग पंजाबचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखला जातो. अरवली पर्वत व दिल्ली डोंगर रांगा यांच्या पश्चिमेकडे पंजाबचा मैदानी प्रदेश पसरलेला आहे. या प्रदेशाची निर्मिती ही सतलज व तिच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून होते, साठ्यातून झालेली आहे.
पंजाब मैदानाचा सर्वसाधारण उतार पश्चिमेकडे आढळतो. या मैदानी प्रदेशातील मृदा सुपीक असल्याने येथे शेती व्यवसायाचा मोठ्या प्रमाणावर विकास झाल्याचे आपल्याला आढळून येते. यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे.
पॅन्टानल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची कारणे काय असावीत?
तर ती कारणे आहेत, पॅन्टानल प्रदेशातून पॅराग्वे नदी व तिच्या उपनद्या वाहतात. या प्रदेशात ब्राझीलमधील उच्चभूमीच्या उतारावरून वाहणारे पाणी जमा होते. पॅन्टानल प्रदेशात पॅराग्वे नदी व तिच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या पाण्याचे व गाळाचे मोठ्या प्रमाणावर संचयन होते. मोठ्या प्रमाणावरील साठलेले पाणी व गाळ यांचे थरावर थर जमा होत गेल्यामुळे या प्रदेशात दलदलीची निर्मिती होते. यानंतर पुढे आपल्याला उ दिलेला आहे.
भारतातील प्रमुख जलविभाजक कोणते? ते उदाहरणासह स्पष्ट करा.
तर भारतातील प्रमुख जलविभाजक कोणते ते आपल्याला उदाहरणासह स्पष्ट करायचे आहे. तर ते जलविभाजक आहे पश्चिम घाट, ही त्याची उदाहरणे आहेत. जे पुढचा जलविभाजक आहे अरवली पर्वत, ही त्यांची उदाहरणे. विंध्य पर्वतरांगा, सातपुडा पर्वतरांगा आणि हिमालय पर्वतरांगा हे सर्व जलविभाजक आहे आणि ही त्यांची या ठिकाणी उदाहरणे दिलेली आहेत. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपालियामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ॲमेझॉन नदीचे खोरे.
तर ॲमेझॉन नदीचे खोरेवर टीप आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल. ॲमेझॉन नदीचे खोरे हा ब्राझीलमधील सर्वात मोठा मैदानी प्रदेश आहे. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा सर्वसाधारणपणे उतार हा पूर्वेकडे आहे. ॲमेझॉन नदीचे खोरे ब्राझीलच्या पश्चिम भागात तुलनेने रुंद म्हणजे सुमारे 1300 किलोमीटर रुंद आहे. ग्यान उच्चभूमी व ब्राझील उच्चभूमी या दोन उच्चभूमी जिथे जवळजवळ येतात तेथे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी केवळ 240 किलोमीटर होते. जसजशी ॲमेझॉन नदी अटलांटिक महासागराकडे वाहत जाते तसतशी ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी वाढत जाते. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा भाग पूर्णपणे वनाच्छादित आहे. ॲमेझॉनच्या खोऱ्यातील सदाहरित वने उष्णकटिबंधीय वर्षावने आहेत. वारंवार येणारे पूर व वनांच्या तळाकडील भागात जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतींची जाळे यामुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा प्रदेश दुर्गम बनला आहे.
आपल्याला पुढची टीप लिहायची आहे.
हिमालय.
तर हिमालयावर आपल्याला टीप लिहिता येईल. हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. भारतातील हिमालय पर्वताची सुरुवात ही कझाकिस्तान देशातील पामीरच्या पठारापासून होते. हिमालय ही आशिया खंडातील प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारतात जम्मू काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत उत्तर ईशान्य दिशेत हिमालय पर्वत पसरला आहे. हिमालय ही एकच पर्वतरांग नसून हिमालयात अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश होतो. शिवालिक ही हिमालय पर्वतश्रेणीतील सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे. ही सर्वात नवीन पर्वतरांग आहे. दक्षिणेकडील शिवालिक पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना अनुक्रमे लघु हिमालय, बृहद हिमालय आणि हिमालय पलीकडील रांगा आढळतात. या रांगा अनुक्रमे अर्वाचीन ते प्राचीन अशा आहेत. हिमालयातील पर्वतरांगांचे पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय असे भाग केले जातात. यानंतर पुढे आपल्याला टीप लिहायची आहे.
ब्राझीलची किनारपट्टी.
तर आपल्याला यावर टीप अशी सांगता येईल, ब्राझीलला सुमारे 7400 किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. या किनाऱ्याचे उत्तर व पूर्व असे दोन विभाग केले जातात. उत्तरेकडील आमापापासून पूर्वेकडील रिओ ग्रांडे दो नार्केतपर्यंतच्या किनाऱ्यास उत्तर अटलांटिकचा किनारा असे म्हणता येईल. तिथून पुढे दक्षिण दिशेने पसरलेल्या किनाऱ्यास पूर्व किनारा म्हणता येईल. ब्राझीलच्या उत्तर किनाऱ्यावर ॲमेझॉन व तिच्या अनेक उपनद्या येऊन मिळतात, त्यामुळे हा किनारा सखल बनलेला आहे. या किनाऱ्यावर माराजो बेट, माराजो उपसागर व साओ मार्कोस उपसागर आहेत. माराजो हे किनारी बेट ॲमेझॉन व टोकॅन्टिस या नद्यांच्या दरम्यान तयार झाले आहे. ब्राझीलच्या पूर्वेकडील किनाऱ्यावर मुख्यतः अनेक लहान व मोठ्या नद्या येऊन मिळतात. या भागात साओ फ्रान्सिस्को ही एक मोठी नदी अटलांटिक महासागरास मिळते. या किनाऱ्यावर ठिकठिकाणी लांबवर पसरलेले पुळण व तटीय वालुकागिरी आहेत. या किनाऱ्याचे काही ठिकाणी प्रवाळकट्टा आणि प्रवाळ बेटे यामुळे रक्षण होते. यानंतर आपल्याला पुढचंही दिलेलं आहे.
भारताचा द्वीपकल्पीय विभाग.
उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेकडे भारतीय द्वीपकल्प हा प्राकृतिक विभाग पसरलेला आहे. हा प्राकृतिक विभाग हिंदी महासागराकडे निमुळता होत जातो. भारतीय द्वीपकल्पीय विभागात अनेक लहान मोठे पर्वत व पठारे आहेत.
भारताच्या द्विकल्पीय विभागात उत्तरेकडील भागात अरवली पर्वत आहे. हा सर्वात प्राचीन वली पर्वत आहे. भारताच्या द्विकल्पीय विभागात सपाट मैदाने सीमांकित करणारी पठाराची शृंखला आहे. पठाराच्या शृंखलेमध्ये महाराष्ट्र पठार, कर्नाटक तेलंगणा पठार, छोटा नागपूर पठार, पूर्वेचे पठार इत्यादी महत्त्वाची पठारे आहेत. या विभागाच्या मध्यभागात विंध्य सातपुडा पर्वत आहेत. भारताच्या द्विकल्पीय विभागाच्या पश्चिम भागात पश्चिम घाट व पूर्व भागात पूर्व घाट असे पर्वतीय प्रदेश आहेत. यानंतर पुढे आपल्याला उ दिलेला आहे.
अजस्र कडा.
क्षेत्रविस्ताराच्या दृष्टीने अजस्र कडा हा ब्राझीलमधील सर्वात लहान प्राकृतिक विभाग आहे. साओ पाउलो ते पोर्तो अलेग्रेच्या भागात ब्राझील उच्चभूमीची उंची सरळ एका उतारात संपते. त्यामुळे कड्यासारखा प्राकृतिक भाग तयार होतो. ब्राझील उच्चभूमीची पूर्वेकडील बाजू या अजस्र कड्यामुळे अंकित होते. अजस्र कड्याच्या भागात ब्राझील उच्चभूमीची उंची 790 मीटर इतकी आहे. काही भागात ही उंची टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. अजस्र कड्याचा ब्राझीलमधील हवामानावर परिणाम होतो. अजस्र कड्यामुळे आग्नेय व्यापारी वारे अडवले जातात. त्यामुळे ब्राझीलच्या आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात तुलनेने अधिक पाऊस पडतो. अजस्र कड्याच्या पलीकडे ब्राझीलमधील ईशान्य भागात वाताविन्मुख प्रदेश आहे. हा भाग अवर्षण चतुष्कोन म्हणून ओळखला जातो. यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक 14 दिलेला आहे.
भौगोलिक कारणे लिहा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
ब्राझीलमधील अनेक नद्या ब्राझील उच्चभूमीत उगम पावतात. ब्राझील उच्चभूमीची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे व पश्चिमेकडून पूर्वेकडे कमी होत जाते. त्यामुळे ब्राझीलमधील अनेक नद्या या उत्तर आणि पूर्व दिशेने वाहत जातात. या नद्या अटलांटिक महासागरात जाऊन मिळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये पश्चिमवाहिन्या नद्या आढळत नाहीत. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्ट्यांमध्ये विषमता आढळते.
तर याचं कारण आहे पश्चिम घाटातून अनेक डोंगररांगा पश्चिम किनाऱ्यापर्यंत पसरलेल्या असल्यामुळे भारताची पश्चिम किनारपट्टी तुलनेने खडकाळ आहे व तिची रुंदी तुलनेने कमी आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी खाड्या आढळतात. भारताची पूर्व किनारपट्टी नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाली आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात अनेक ठिकाणी त्रिभुज प्रदेश तयार झाले आहेत. अशा प्रकारे भारताच्या पश्चिम व पूर्व किनारपट्टीमध्ये विषमता आढळते.
यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे.
भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत.
तर याचं कारण आहे <clears throat> भारताच्या पूर्व किनारा बंगालच्या उपसागराला लागून असून हा किनारा नद्यांच्या संचयनाने बनला आहे. या किनाऱ्याला अनेक पूर्ववाहिनी नद्या पश्चिम व पूर्व घाटातून येऊन मिळतात. जमिनीच्या मंद उतारामुळे त्यांचा वेग कमी असतो. त्यांनी वाहून आणलेल्या गाळाचे किनाऱ्यावर संचयन होऊन नद्यांच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश आढळतात. हा किनारा उथळ बनला आहे. नैसर्गिक बंदराकरता खोल व दंतूर किनारा हे घटक महत्त्वाचे असतात. मात्र ही भौगोलिक स्थिती पूर्व किनाऱ्यावर आढळत नाही, म्हणून परिणामी भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. यानंतर पुढे आपल्याला ई दिलेला आहे.
ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो.
तर याचं कारण आहे ॲमेझॉन नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने कमी आहे. या भागात उद्योगांचे प्रमाणही तुलनेने कमी आहे. परिणामी ॲमेझॉन नदीच्या प्रदेशात तुलनेने कमी प्रमाणात जलप्रदूषण होते. गंगा नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे. या भागात उद्योगांचे प्रमाणही तुलनेने अधिक आहे. परिणामी गंगा नदीच्या प्रदेशात तुलनेने अधिक प्रमाणात जलप्रदूषण होते. त्यामुळे ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो. यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
अचूक गट ओळखा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे, ब्राझीलच्या वायव्येकडून आग्नेयेकडे जाताना आढळणाऱ्या प्राकृतिक रचनेचा क्रम. तर तो योग्य क्रम आहे गियान उच्चभूमी, ॲमेझॉनचे खोरे, ब्राझील उच्चभूमी. यानंतर पुढे आपल्याला अ दिलेला आहे, ब्राझीलच्या या नद्या उत्तरवाहिनी आहे. तर योग्य क्रम आहे जुरुका, झिंगू, आरागुआ. यानंतर पुढे ई दिलेला आहे, भारताच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना खालील पठारे क्रमवार आढळतात. तर ती पठारे आहे कर्नाटक, महाराष्ट्र आणि बुंदेलखंड. यानंतर आपल्याला पुढे प्रश्न क्रमांक जो प्रश्न दिलेला आहे तर तो आहे उपक्रम. आकृती 3.1 व 3.2 चे निरीक्षण करा व खालील तक्त्यांमध्ये भारत व ब्राझील देशातील राज्यांमध्ये कोणकोणत्या प्राकृतिक भूरूपांचा समावेश होतो ते लिहा. यामध्ये आपल्याला ते लिहायचं आहे. तर ते प्राकृतिक भूरूपे आपल्याला या पद्धतीने दाखवता येतील.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.